नांदेड जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उप अभियंता एकनाथ कार्लेकर जिल्हा परिषदेच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झाल्याबद्दल सत्कार करून भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. तसेच अवधेत देशपांडे यांची वरिष्ठ सहाय्यक पदावर पदोन्नती झाल्याबद्दल अभिनंदन करण्यात आले. तर पंचायत समिती अर्धापूरचे कनिष्ठ अभियंता पदावर रुजू झाल्याबद्दल इंजिनियर पूनम बिराजदार, इंजिनियर मेघना चौधरी, इंजिनियर श्रद्धा सुगावे यांचे स्वागत करून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अर्धापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी दत्तात्रय कदम हे होते. तर यावेळी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी विश्वनाथ मुंडकर, सरपंच दत्ता नवले, सरपंच रमेश क्षीरसागर, उपसरपंच लिंगोजी चिंतले, ॲग्रिक्रॉस ग्रामसेवक युनियनचे तालुका अध्यक्ष भास्कर कापसे, सरचिटणीस जगन्नाथ लाकडे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवकुमार देशमुख यांनी केले. तर कार्यक्रमाचे आयोजन एकनाथ कदम, रवी क्षीरसागर, सदानंद मुधोळकर, प्रभाकर लोणे, श्याम तरोडे, बालाजी कांबळे, विद्या शिकारे, सुरेखा हेवाळे, APO Sadhana Kamble, Pratima Gonarkar, Huma Khan, Mahendra Kangne, Rajesh Jadhav, Vijay Nikam, Pawan Kumar Mhaske, पाणी पुरवठ्याचे केंद्रे शेख नीम शेखुद्दीन, संतोष अकुलकर, मिल्का जाई, श्रीमती मगरे, के के कांबळे, शीतल कांबळे, आमादास वारुळे, शेख शकील, गजानन इघारे, श्रीमती धुळे आदीसह अनेक जण उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांची भाषणे झाली होती. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, नांदेड.